अंत्यसंस्कार करून मृतदेह खड्ड्यात पुरला होता. मात्र नंतर पोरावर शंका आली आणि आईचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि मग मात्र पोराचं सगळं बिंग फुटलं. गोंदिया तालुक्यातील दासगाव या छोट्याशा गावातून एक अशी घटना समोर आली आहे जी ऐकून प्रत्येकाच्या काळजाला चटका लागेल. खर्चासाठी पैसे न दिल्याच्या संतापातून पोटच्या मुलानेच जन्मदात्या आईची अतिशय निर्घृणपणे हत्या केली आहे. या हत्येनंतर मुलाने अगदी थंड डोक्याने संपूर्ण गोष्ट लपवण्याचा प्रयत्न केला. घरच्यांना आणि नातेवाईकांना सांगितलं की आईचा मृत्यू नैसर्गिक आहे आणि अगदी सगळ्या विधी करून तिचा अंत्यसंस्कार देखील पार पडला गेला. मात्र पोलिसांना संशय येताच मुलाला ताब्यात घेत केलेल्या चौकशीत मारेकरी मुलाने सत्य सांगितलं आणि या घटनेचं बिंग फुटलं. आता या घटनेत नक्की काय आणि कसं घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. गोंदिया तालुक्यातील दासगाव बुज या छोट्याशा गावात भारती सहारे नावाची महिला आपल्या मुलासोबत राहत होती. पतीच्या मृत्यूनंतर ती गावातच नड्डे आणि अंडी विकून आपला उदरनिर्वाह करत होती. काही काळानं तिचा मुलगा नागपूरला जाऊन राहू लागला, पण अधूनमधून तो गावाला यायचा. भारतीबाई गेल्या काही दिवसांपासून आजारी होत्या आणि अशातच एक दिवस मुलगा गावात आला आणि त्याच दिवशी तिचा मृत्यू झाला. मग मुलाने आईचा मृत्यू आजारपणामुळे झाल्याचं सांगत ताबडतोब नातेवाईकांना फोन करून ही माहिती दिली. कुणालाही संशय येऊ नये म्हणून त्याने पटकन सगळं उरकण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी शुक्रवारी दिनांक सत्तावीस जुलै रोजी गावातच अंत्यसंस्कार पार पाडण्यात आले. या घाई गडबडीत त्याच्या चेहऱ्यावर दुःखापेक्षा घाई अधिक स्पष्ट दिसत होती. पण सुरुवातीला कुणालाही फारसं काही लक्षात आलं नाही. पहिल्या दिवशी भारती सहारे यांचा मृत्यू नैसर्गिक असल्याचं नातेवाईकांना आणि गावकऱ्यांना वाटलं. त्या आजारी होत्या, त्यामुळे कुणालाही शंका आली नाही. मात्र पोलिसांना मिळालेल्या विश्वसनीय माहितीच्या आधारे या मृत्यूमागे काहीतरी काळंबेर असल्याचा दाट संशय निर्माण झाला होता. या संशयानंतर पोलिसांनी मृतदेह पुन्हा उकरून शवविच्छेदनासाठी पाठवला आणि त्यानंतर या प्रकरणाचं धक्कादायक सत्य बाहेर आलं. भारतीला तिचा मुलगा वारंवार खर्चासाठी पैसे मागत असे आणि असाच एका पैशाच्या कारणावरून सव्वीस जूनच्या रात्री आई मुलामध्ये जोरात वाद झाला. त्या क्षणी रागाच्या भरात मुलाने आईचा गळा आवळून तिचं डोकं जमिनीवर आपटलं. या डोक्यात गंभीर अंतर्गत रक्तस्राव झाला आणि मेंदूत रक्त गोठल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. हा दुर्दैवी प्रकार उघडकीस आल्यावर गावात शोक आणि संतापाचं वातावरण पसरले. पण ज्या आईनं आपल्याला जग दाखवलंय त्याच आईचा अशा पद्धतीने खून करणं ही गोंदियातली काही पहिली घटना नाहीये. याआधी अशाच एका घटनेने गोंदिया हादरलं होतं. मंडळी, गेल्या वर्षी गोंदिया जिल्ह्यातील सालकेसा तालुक्यातील कुणबीटोला गावातून एक धक्कादायक घटना समोर आली होती. या गावात दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून एका व्यक्तीने स्वतःच्या जन्मदात्या आईची हत्या केली होती आणि त्यानंतर स्वतःला संपवून घेतलं होतं. या दुहेरी मृत्यूमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता.
पंच्याहत्तर वर्षीय सुलकनबाई बनोठे आपल्या मुलासोबत म्हणजे चोपन्न वर्षीय लेखराज बनोठे सोबत कुणबीटोला या गावात राहत होत्या. लेखराजला गंभीर दारूचं व्यसन होतं. एकदा लेखराजने आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले, मात्र सुलकनबाईंनी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. या नकारामुळे चिडलेल्या लेखराजने क्षणाचाही विचार न करता रागाच्या भरात आईच्या डोक्यात कुऱ्हाडीने जबरदस्त वार केला होता. या हल्ल्यात सुलकनबाई गंभीर जखमी झाल्या आणि त्यांना रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. आईचा जीव घेतल्यानंतर अटक होण्याच्या भीतीने लेखराजने घराशेजारी असलेल्या विहिरीत उडी घेत स्वतःला संपवून घेतलं. शिवाय काही दिवसांपूर्वी मुंबईतील वरळी परिसरात अशीच घटना घडली होती. वरळीमध्ये कर्जाच्या तणावात सापडलेल्या एका व्यक्तीने आपल्या वृद्ध आईची तोंड दाबून हत्या केली होती आणि त्यानंतर स्वतःलाही संपवण्याचा त्याने प्रयत्न केला होता. मात्र त्याची पत्नी वेळेत पोहोचली आणि त्याला तातडीने रुग्णालयात नेण्याने त्याचा जीव वाचला होता. या व्यक्तीवर मोठ्या प्रमाणात कर्ज होता आणि ते फेडण्याचा कोणताही मार्ग सापडत नव्हता. अशा अवस्थेत त्याने स्वतःच्या मृत्यूनंतर वृद्ध आईचं काय होईल या भीतीतून आधी आईची हत्या केली आणि मग स्वतःचाही अंत करण्याचा प्रयत्न केला. या घटनेने त्यावेळी मुंबईत एकच खळबळ उडवून दिली होती. मंडळी, ही सगळी प्रकरणं फक्त गुन्हेगारीच्या बातम्या नाही, तर त्या समाजाच्या अंतर्मनाला हादरवणाऱ्या खऱ्या घटना आहेत. आई मुलाच्या पवित्र नात्याला जेव्हा पैशासाठी, व्यसनासाठी किंवा तणावामुळे कलंक लागतो तेव्हा माणुसकीची खरी कसोटी असते. कधी कर्जाचा ताण, कधी व्यसनाचं दडपण, तर कधी अपेक्षांचं ओझं. हे सगळं नात्यांवर इतकं भारी पडतं की जन्मदात्या आईचाही जीव घ्यायचा निर्णय घेतला जातो. या घटनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की मानसिक आरोग्य, भावनिक संवाद आणि नात्यांमधील संवेदनशीलता यांचा अभाव किती घातक ठरू शकतो. मंडळी, आई म्हणजे देव, पण आता काळ बदललाय आणि माणूस एवढा घसरलाय की देवाचा गळा चावळायला लागलाय. गोंदिया असो वा मुंबई, आज वास्तव हेच सांगतंय की नातं राहिलंच नाही, फक्त गरज उरली आहे. व्यसन, लोभ, कर्ज, पैसा या सगळ्यांनी माणसाला इतकं बधीर केलंय की जन्मदात्या आईचा जीव घेण्यातही आता काही अपराध वाटत नाही. बाकी तुमचं या तिन्ही घटनेबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.